जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकाचे दालबाटी.
त्यासाठी हे मक्याचं जाड पीठ आहे. हे कण्या फोडून त्यातलं चाळून घेतलेलं पीठ आहे. हे गिरणीवर केलेलं आहे. त्यात थोडासा सोडा घालूया, पाऊण चमचा, अर्धा चमचा सोडा घालूया. टाकूया जिरी थोडीशी, तर मीठ घालायचे, तर थोडंसं तूप घालायचं, 1-2 चमचे. हे सगळं चोळून घ्यायचं आहे, असं टाकायचे. अजून एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून. पांढरा मक्का आहे त्यामुळे पांढरे होतील हे. हे कणिक मळून झालेलं आहे. एक 10 मिनिटं ठेवायचे. ह्यात कोमट पाणी घेऊन घालायचे. थोडी चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्याला परत एकदा मळून घ्यायचे. आता असे गोळे करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे गोळे करून घ्यायचे. हे गोळे आपल्याला आपण वाफवून घ्यायचे. सगळे गोळे झालेले आहेत. त्याला आता वाफायला ठेवायचे. एक 15 मिनिटं त्याला उकडून घ्यायचे. काढून घेऊया. हे गार झाल्यानंतर तळून घ्यायचे. त्याला असं कट करून घ्यायचे, नंतर तळायचे. आता तळून घ्यायचे. तेल तापलेलं आहे. मंद आचेवर खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. ते झालेले आहे, काढून घेऊया. प्रकारे सगळे तळून घ्यायचे. फोटो काढून घेऊया, असं फोटो.
हे झाली आपली मक्याची दालबाटी तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, काय मस्त झालंय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र. आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.